अविका आणि मिहिका गडबडून गेल्या होत्या जेव्हा गाडीने अचानक वेगाने पुढे झेप घेतली. गिअर रिव्हर्समधून ड्राईव्हमध्ये अचानक टाकण्यात आला आणि त्याचा धक्का बसून त्या दोघींचाही तोल गेला. अविकाचे हात हवेत फडफडले. काहीतरी पकडण्यासाठी ती धडपडू लागली, तर मिहिकाचे डोळे खिडकीबाहेर जात असलेल्या दृश्यांवरच स्थिर होते. त्या स्वतःला सावरत असतानाच अविकाचे लक्ष स्पीडोमीटरकडे गेले आणि तिचे डोळे भीतीने मोठे झाले. गाडी भरधाव वेगाने नागमोड्या वळणांवरून धावत होती. टायर त्यांच्या प्रतिकाराने किंचाळत होते. मुख्य रस्ता जवळ येत होता आणि अविकाची अस्वस्थता वाढत चालली होती. पुढे काय होईल याची तिला कल्पना नव्हती. मिहिकाची नजर मात्र खिडकीबाहेर असली तरी ती विचारात गढलेली होती. तिच्या डोळ्यात चिंता आणि अस्वस्थतेचं मिश्रण स्पष्ट दिसत होतं. अविकाला वाटलं, काय विचार करत असेल मिहिका? संध्याकाळ अगदी छानपणे सुरू झाली होती, पण आता सगळं विचित्र वळण घेत होतं. दोघींनाही अस्वस्थ वाटू लागलं होतं. त्यांनी ठरवलं होतं की आता पुरे, निघून जावं. सगळा गोंधळ आणि तणाव मागे टाकायचा होता. अविका मजा घेत नव्हती आणि मिहिकाचा मूडही बदललेला होता. सुरुवातीचं हसणं आणि धमाल आता एका ताणलेल्या आणि अवघडलेल्या वातावरणात रूपांतरित झाली होती. दोघींनाही तिथून निघणं एक प्रकारची सुटका वाटली होती. पण आता गाडीच्या वेगात धावत असताना अविकाला वाटत होतं की गोष्ट अजून संपलेली नाही. त्या नुकत्याच बाहेर पडल्या होत्या तेव्हा त्यांनी त्या मुलांच्या टोळकीला पाहिलं होतं. ते क्षणभरात सावध झाल्या होत्या. जसं अविकाच्या मनात पुन्हा एकदा अनिश्चिततेची भीती डोकावली तसं मिहिका मात्र चिडून गेली होती. त्यांनी बाउन्सर्सना विचारलं होतं की ते त्यांना टॅक्सीपर्यंत पोहोचवतील का, पण त्यांनी नकार दिला. मिहिकाला राग आला होता, पण बाउन्सर्सनी स्पष्ट सांगितलं की ते फक्त क्लबच्या आत आणि दरवाजाजवळील सुरक्षेसाठीच जबाबदार आहेत. पार्किंगमध्ये काय घडतं त्याची त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं. तेव्हाच मिहिकाच्या मनात पहिल्यांदा भीतीची लहर उमटली होती. त्या दोघी एकमेकींकडे पाहत होत्या. ती टोळकी हसत हसत अपमानास्पद शब्द टाकत होती. अविकाने मिहिकाला शांत राहायला सांगितलं होतं. तिने म्हटलं होतं की आपण इथे एकट्याच आहोत, म्हणून शांततेने दुर्लक्ष करणंच योग्य आहे. दुसरा पर्याय नसल्याने मिहिकाने आर्यनला कॉल करण्याचा निर्णय घेतला. अविकाला तेवढं बरं वाटलं नव्हतं, पण तिने काही बोलली नाही. मिहिकाने सांगितलं की आर्यन ध्रुवपेक्षा चांगल्या पद्धतीने हे सगळं हाताळू शकतो. हे सगळं ठीक होतं, पण अविकाला खात्री नव्हती की आर्यनचा प्रतिसाद कसा असेल, कारण ती देखील त्याच्यासोबत होती. त्याला एनिवे ती आवडत नव्हती. त्याला वाटेल की हे सगळं तिचाच प्लॅन होता आणि सकाळी जे काही झालं होतं त्यानंतर ती अजूनच गोंधळलेली होती. पण पर्याय नव्हता. फोन केल्यानंतर त्या दोघी परत आत गेल्या होत्या. मिहिकाचा मूड पूर्णपणे बदलला होता. आत्मविश्वासाने ओतप्रोत असलेली ती मुलगी आता निराश आणि चिडलेली वाटत होती. तिला हे कळत नव्हतं की जगातले बहुतेक पुरुष एवढे मूर्ख का असतात. ती खूप रागावली होती आणि वाट पाहत असताना अविकाने तिला समजावण्याचा प्रयत्न केला होता.
आर्यन आला आणि अविकाने सुटकेचा निश्वास टाकला. काही फरक नव्हता की तो तिच्यावर चिडला होता का. तिला फक्त मिहिकासोबत सुरक्षितपणे घरी जायचं होतं. पण त्या मुलांनी जे काही बोललं त्यावरून आर्यनचा चेहरा पाहून तिला खात्री झाली होती की तो एखाद्याला मारणारच. फक्त हे समजत नव्हतं की त्या मुलांना की त्या दोघांना. आता मात्र जेव्हा तिने आर्यनच्या जबड्यावरची ताणलेली नस पाहिली तेव्हा तिला समजलं की कदाचित शिक्षा त्या दोघींनाच मिळणार होती, कारण आर्यनने त्या मुलांना काहीही न करता जाऊ दिलं होतं. तिने एक सुस्कारा टाकला आणि मनातल्या तणावाचं ओझं बाजूला सारायचा प्रयत्न केला. त्याचा राग तिला आता सवयीचा होऊ लागला होता आणि ती डोळे मिटून शांत बसली. त्या काही मिनिटातच ते घरी पोहोचले. अविकाने डोळे उघडले आणि गाडीत पसरलेल्या शांततेची जाणीव झाली. मिहिका ओठ चावून बसली होती आणि तिच्या बोटांशी चाळे करत होती, तर आर्यन खिडकीबाहेर बघत होता. मग त्याने अचानक मागे वळून पाहिलं आणि अविकाच्या छातीत कसलासा धसका भरला. त्याच्या डोळ्यात संतापाची जळजळ होती, पण जबड्यावर दाब देऊन तो स्वतःला सावरत होता. काय झालं मिहिका? तो कडक आवाजात म्हणाला. अविकाने मिहिकाकडे पाहिलं, मग आर्यनकडे, आणि काही बोलणारच होती की त्याने हात वर करून तिला थांबवलं. तुझा नंबर नंतर येईल, तो म्हणाला आणि पुन्हा बहिणीकडे वळला. माफ करना भैया, मिहिका हळू आवाजात म्हणाली. माझ्याकडे बघून बोल, तो अधिकच कठोरपणे म्हणाला. सॉरी, मिहिका म्हणाली आणि भावाच्या रागाने भरलेल्या चेहऱ्याकडे पाहू लागली. तिला माहिती होतं की तो काय वाटतंय ते थोडंही उघड करून दाखवत नव्हता, पण त्याच्या डोळ्यातलं स्पष्ट होतं. तो प्रचंड रागावलेला होता आणि त्याची काळजीही वाटत होती. ती जाणत होती की तो तिला प्रेम करतो आणि तिने अधिक जबाबदारीने वागायला हवं होतं. मला जास्त समजूतदारपणे वागायला हवं होतं, ती शांतपणे म्हणाली. अगदी बरोबर बोललीस, तुला तर हवं होतं, तो कळवटपणे म्हणाला. काय विचार करत होतीस? तुला माहिती आहे का हे किती धोकादायक होतं? तुला काहीतरी झालं असतं तर? आणि हो, ज्या क्षणी तू मला कॉल केला मी काही तुझ्या वाटेला आलो नाही. माझ्या जागी कोणी दुसरा असता तर तुला जाऊ दिलं असतं का अशा परिस्थितीत? माझं तुझ्याशी अजून खूप बोलायचं आहे, तो म्हणाला, अजूनही थरथरत. पण अविका? मिहिकाने काहीतरी सांगायचा प्रयत्न केला. आर्यनने भुवई वर करत अविकाकडे पाहिलं. अविकाही मिहिकाचं बोलणं ऐकून थोडी आश्चर्यचकित झाली होती. आणि तुला वाटतं ती योग्य संगत आहे तुझ्यासाठी? आर्यन तिरकसपणे म्हणाला आणि त्याचा चेहरा अजूनच कठोर झाला. हिला पाहून वाटतं की हिने माशीही मारली नसेल, तो शांतपणे म्हणाला. तिच्याकडून आलेल्या तीव्र नजरेची तो जराही पर्वा करत नव्हता. शिवाय तिने तरी तुला अडवायला हवं होतं अशा वेडसर गोष्टी करताना, तो संतापून म्हणाला. मिहिका आपली जागा घट्ट धरून उभी राहिली. तिच्या डोळ्यात आर्यनच्या रागापुढेही उठाव होता. भाऊ, मी म्हटलं ना सॉरी, पण त्या मुलांनी जे केलं त्याला उत्तर दिलंच पाहिजे होतं, ती ठामपणे म्हणाली, जरी तिच्या आवाजात थोडासा संकोच होता. आर्यनचा चेहरा क्षणात बर्फासारखा निस्पत झाला. त्याचे डोळे अरुंद होत गेले आणि तो मिहिकाच्या थोडा जवळ आला.
मिहिका, मला काही कारण देऊ नकोस की मी तुला मांडीवर घेऊन शिक्षा करावी, तो दबक्या पण घातक आवाजात म्हणाला. त्याच्या शब्दांनी मिहिका आणि अविका दोघींनाही अंगावर शहारे आले. हवेत एक विचित्र तणाव पसरला होता. आर्यनचे शब्द हवेत आव्हानासारखे झुलत होते. मिहिकाचे डोळे मोठे झाले आणि ती एक पाऊल मागे सरकली. तिचा उठाव आर्यनच्या रागापुढे क्षीण झाला. अविकालाही एक क्षण भय वाटलं. तिचं हृदय जोरात धडकू लागलं मिहिका आणि आर्यनमधलं हे टोकाचं बोलणं ऐकून. माझी अपेक्षा काहीतरी वेगळी होती तुझ्याकडून मिहिका, आर्यन म्हणाला. त्याच्या आवाजात प्रचंड निराशा होती. तू मला निराश केलंस. त्या मुलांनी काहीही म्हटलं असो, केलं असो, तुला वाटलं की तू क्लबमध्ये सुरक्षित आहेस, लोकांच्या आणि सिक्युरिटीच्या उपस्थितीत, म्हणून तू त्यांना थप्पड मारलीस, त्यांच्या अहंकाराला धक्का दिलास. पण एक क्षण तरी विचार केलास का की बाहेर जर त्यांनी तुला गाठलं असतं तर काय झालं असतं? एकट्यांचं नव्हे तर तू अविकालाही धोक्यात घातलंस हे समजलं का तुला? आर्यनचे शब्द म्हणजे जणू थेट एक थाप होती. मिहिकाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. अविकालाही अपराधी वाटू लागलं. तिला जाणवलं की मिहिकाच्या उर्मट वागण्याने त्या दोघींचंही काही खरं राहिलं नसतं. नंतरची शांतता जणू दमदार टोचणीने भरलेली होती. न बोललेल्या आरोपांनी, भीतीने. म्हणजे मला त्यांच्या शिव्या सहन करायच्या होत्या का? मिहिका चिडून म्हणाली. हेच तू सुचवत आहेस का? मी इतकंच म्हणतो की तुला एकटीने तिथे जायचंच नव्हतं, आर्यन ठामपणे म्हणाला. कधी कधी काही गोष्टी सहन कराव्या लागतात. तात्काळ प्रत्युत्तर देणं नेहमी योग्य नसतं. ते तुमच्यावरच जास्त अडचण निर्माण करतं. त्याच्या आवाजात अनुभव बोलत होता. तुला अजून तुझा राग कसा नियंत्रणात ठेवायचा ते समजलं नाहीये आणि जोवर तो समजत नाही तोवर तुला अशा परिस्थितीत सामील व्हायचं नाही. मिहिका, मूर्खपणा आणि खरं धरं यामधला फरक शिक, हेच तुला म्हणतो. मिहिकाने भावाचं बोलणं ऐकलं आणि तिला समजलं की तो जे बोलतोय ते खरं आहे. अविकानेही तिला आधीच इशारा दिला होता, पण तिने ऐकलंच नाही. तिला आपल्याच मतावर खूप विश्वास होता. वाटत होतं की आपण योग्यच केलं. सॉरी भैया, ती कुजबुजली, पण मला त्यांच्या अपमानास्पद बोलणं सहन झालं नाही. ते खूपच होतं, ती हळू आवाजात म्हणाली. तुला वाटतं मी ऐकलं नाही त्यांनी बाहेर काय बोललं आणि त्याचा काय अर्थ होता? आर्यन कडकपणे म्हणाला. मी त्यांना मारून टाकू शकलो असतो. ते इतके नशेत होते की प्रतिकारही करू शकले नसते. पण मी तसं केलं का? नाही केलं. का माहिती आहे? त्याने विचारलं आणि मिहिकाने नकारार्थी मान हलवली. कारण नशेत असूनसुद्धा ते धोकादायक ठरू शकले असते. नकळत चुकून का होईना ते इजा करू शकले असते. शिवाय ते आठ दहा जण होते. त्यांनी तुलाही इजा केली असती आणि खूपच वाईट प्रकारे. मी तुला त्याचे तपशील सांगायची गरज नाही, तो म्हणाला, राग आवरायचा प्रयत्न करत. पण जे काही होऊ शकलं असतं त्याचा विचार करताच त्याचा संताप उफाळून येत होता.
तू तिथे कशी गेलीस? त्याने विचारलं. टॅक्सीने, मिहिका शांत स्वरात म्हणाली. आता ती टॅक्सी कुठे आहे? तो परत विचारू लागला. मी तुला कॉल केल्यावरच त्याला जायला सांगितलं, ती जवळपास रडण्याच्या आवाजात म्हणाली. माफ कर भैया, बाहेर पड आणि झोप घे, तो कठोरपणे म्हणाला. मिहिकाने मान डोलावली आणि गाडीतून उतरली. अविकाही उतरली आणि दोघींच्या माना खाली झुकलेल्या त्या घराच्या दाराकडे चालू लागल्या. मिहिका, आत जा, आर्यन गंभीर आवाजात म्हणाला. अविका थोड्या वेळात येईल, तो म्हणाला. त्यांना कल्पना नव्हती की आर्यनही त्यांच्या पाठोपाठ उतरला होता, पण मिहिकाला माहिती होतं ती अविकावर तिच्या भावाचा राग ओढवू देणार नव्हती. हे सगळं तिच्या चुकीमुळे घडलं होतं आणि आर्यनने राग काढायचा असेल तर तो तिनेच सहन करायला हवा असं तिला वाटलं. भैया, ती ठामपणे काहीतरी बोलायला लागली. मिहिका, एवढंच आर्यन म्हणाला आणि मिहिकाला कळून चुकलं की आता काही बोलून उपयोग नाही. तो इतका चिडलेला होता की आता काहीही बोलणं त्याला अजून भडकवेल. तिने एक सहानुभूतीची नजर अविकाकडे टाकली आणि वाद न करता पटकन आत निघून गेली. अविकाला अजूनही कळत नव्हतं की आर्यन तिला काय बोलणार आहे, पण एक गोष्ट तिला नक्की वाटत होती, ते काही चांगलं नसेल. तो मिहिकाला नेहमी एखाद्या प्रेमळ टोपण नावाने हाक मारायचा, पण तिच्याशी तो फक्त अविका असं म्हणायचा आणि ती हाक म्हणजे इशारा असायचा. त्याचा स्वर स्पष्टपणे दर्शवत होता की तो तिच्यावरही चिडलेला होता. खरं तर आर्यन कधी तिच्यावर विशेष प्रेमळही नव्हता, पण आजचा राग कधी गंभीर वाटत होता. पण का? क्लबमध्ये जायचा विचार तिचा नव्हता. तिने मिहिकावर जबरदस्ती केली नव्हती. जे काही तिथे घडलं त्याला त्या दोघी कारणीभूत नव्हत्या. पण तरीही आर्यन ज्या प्रकारे तिचा कोपरा धरून तिला फिरवलं त्यामुळे तिला स्पष्ट वाटलं तो तिच्यावरच सगळा दोष टाकणार होता. त्याने इतक्या जोरात ओढलं की अविका जवळपास पडायचीच होती. तू विचार तरी काय करत होतीस? आर्यन तावातावाने म्हणाला. तुला कल्पना आहे का की मी वेळेत आलो नसतो तर किती धोकादायक परिस्थिती निर्माण झाली असती? त्याचा चेहरा पाहून अविकाने पटकन नजर त्याच्या गळ्याजवळ कुठेतरी लावली, जेणेकरून तिला त्याच्या रागाने पेटलेल्या डोळ्यांकडे पाहावं लागणार नव्हतं. तिच्या घशात भीतीचा गोळा उतरला. आर्यन आरडाओरड करत नव्हता, करूही शकत नव्हता, कारण त्यामुळे सगळं घर उठलं असतं. तो केवळ दात घालून बोलत होता आणि त्याचा स्वर इतका दडपणाचा होता की तो एखाद्याने ओरडण्यापेक्षा अधिक भीतीदायक वाटत होता. मी ती काहीतरी बोलायला लागली, पण त्याने लगेच थांबवलं. काय? परत एकदा सॉरी म्हणणार? तो म्हणाला आणि अविका थरथरली. नाही, म्हणजे हो, अविका अडखळत बोलली, स्वतःला सावरायचा प्रयत्न करत. माफ करा, पण ही चूक माझी नव्हती, ती हळूहळू म्हणाली. तिचा आवाज तिला स्वतःलाच खूप कमजोर वाटला.
मला जायचं नव्हतं, पण मिहिकाने मला जावं असं बजावलं. मी तिला सांगितलं होतं की हा विचार चुकीचा आहे किंवा निदान आपल्याला परवानगी तरी घ्यायला हवी, पण. अविकाने ओठ चावले. पण तू मिहिकाचं मत बदलू शकली नाहीस, हाच अर्थ आहे का? आर्यने तिचं वाक्य पूर्ण करत विचारलं आणि मग नकारार्थी मान हलवत हसून एक तिरकस उसासा टाकला. मला हे समजत नाही, तू तिच्यापेक्षा मोठी आहेस. ती कधी कधी योग्य अयोग्य वेगळं पाहू शकत नाही, पण तू पाहू शकतेस. तुला माहिती होतं की तो विचार चुकीचा आहे तरी तू गेलीसच. आणि मला सांगू नकोस की तू नकार देऊ शकली नाहीस, तो इशारा देत म्हणाला. देऊ शकले नाही, अविका जवळपास रडायच्या स्थितीत म्हणाली. तुला काय वाटतं? याचं काही वाटत नाही मला, पण मी इतकी मजबूत नाही आहे की मी नाही म्हणू शकेन, ती म्हणत राहिली, अजूनही त्याच्या डोळ्यात नजर न टाकता. माझ्या आयुष्यात खूप वेळा असं झालं आहे जिथे मला नाही म्हणायला हवं होतं, तिथे मला स्वतःसाठी उभं राहायला हवं होतं, पण मी नाही राहिले, कारण मी खूप मजबूत व्यक्ती नाही आहे, ती लाजत म्हणाली. किती वेळा लोकांनी तिला दबावात आणलं होतं, खूप वेळा, फक्त कारण ती शांत स्वभावाची होती. ती कधीच कोणालाही सरळ नाही म्हणू शकत नसे. लोक तिचा फायदा घेत होते, तिला ढकलून नेत होते आणि तरीही तिला कधीच स्वतःमध्ये नाही म्हणण्याची हिंमत वाटली नव्हती. ती हा शब्द शिकलीच नव्हती किंवा त्याचा अर्थही. म्हणून जेव्हा मिहिका सतत म्हणत होती की सगळं ठीक होईल, काही होत नाही, तेव्हा मी तिच्यावर विश्वास ठेवला. हो, मी तिच्यापेक्षा मोठी आहे, पण दोन तीन वर्षांचं वयाचं अंतर एवढा फरक पाडतं का? तिने आर्यनला विचारलं. आर्यन काही क्षण शांत राहिला. त्याला काय बोलावं सुचत नव्हतं. त्याने कधीही तिला इतकं बोलताना ऐकलं नव्हतं. प्रत्येक वेळी जेव्हा तो तिला भेटायचा ती त्याच्यासमोर दबावात यायची. तिचा स्वभावच संकोची होता. सॉरी हे तिचा आवडता शब्द होता आणि आता त्याला कुठेतरी जाणवलं, ही खरंच तिची चूक नव्हती. ती नुकतीच इथे आली होती आणि त्याने जे काही तिच्याबाबत पाहिलं होतं त्यावरून असं वाटत होतं की ती पार्टी किंवा क्लबमध्ये जाणारी मुलगी नव्हती. तर मग हे सगळं तिचा विचारच नव्हता. पण तो इतका रागावला होता कारण त्यांनी दोघींनी किती मोठा धोका पत्करला होता. जिथे त्या गेल्या होत्या तिथला परिसर कधीही चांगला नव्हता. बहुतेक पर्यटक आणि काही वाईट वृत्तीचेच मुलगेच तिथे असायचे, जे एकट्या मुलींवर टीका करायचे, त्रास द्यायचे. तो एक अतिशय घाणेरडा परिसर होता आणि आर्यनला खात्री होती की जर तो वेळेत पोहोचला नसता तर खूप काही घडू शकलं असतं. पण अविकाने जे बोललं त्यावरून त्याला असं वाटलं ती खरंच नाही म्हणूच शकत नव्हती आणि त्याला ते विचित्र वाटलं. जर तू एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवत नसशील तर हो का म्हणतेस? जर तुला काही करायचं वाटत नसेल तर तू ते का करतेस? कदाचित हा तिच्या वाढीचा भाग असेल. तिला नेहमी सांगितलं गेलं असेल की जे सांगितलं जातं तेच करायचं, किंवा कदाचित तिच्या स्वभावातच असेल कुणालाही नकार न देता सगळ्यांचं ऐकून घेणं. या दोन्ही गोष्टी मिळून एक घातक संयोजन होतं. जर ती बोलत होती ते खरं असेल तर याचा अर्थ असा की तिच्या आयुष्यात ती स्वतः कधीच निर्णय घेत नाही. लोक जे सांगतात तेच ती करते, कारण तिच्यात नाही म्हणायची ताकदच नाही.
म्हणजेच तिची इच्छाशक्तीचं बळ फारच कमी होतं आणि अशा लोकांचा आर्यन फारसा आदर करत नसे. त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. म्हणजे तू कधीच नाही म्हणत नाहीस? तो म्हणाला. आर्यनच्या आवाजातला उपरोध अविकाने स्पष्टपणे ऐकला आणि तिला तिथेच रडू कोसळलं असतं. त्याला हे सगळं कमजोरी वाटत होतं आणि तो जसा व्यक्ती होता तिला खात्री होती त्याला अशक्तपणा आवडत नसणारच, कारण त्याच्यात तो कुठेच दिसत नव्हता. तो खंबीर होता आणि नेहमी हवं तेच करत होता. अविकाने फक्त मान हलवत कबुली दिली आणि तिने त्याचा खोल श्वास घेणं ऐकलं. म्हणजे कोणी सांगितलं म्हणून तू विहिरीत उडी मारशील? तो विचारत होता. अविकाने त्यावेळी डोकं वर केलं. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य स्पष्ट झळकत होतं. तिने आधीही असंच केलं नव्हतं का? अर्थात केलं होतं आणि कदाचित तिच्या चेहऱ्यावरच उत्तर उमटलं असावं, कारण आर्यन तिच्याकडे अविश्वासाने पाहू लागला. मला हे समजत नाही अविका, तो शांतपणे विचारमग्न स्वरात म्हणाला. कोणी असं का बरं विहिरीत उडी मारेल जेव्हा त्याला माहीत आहे की त्याचे परिणाम काय असतील? तो बोलला, जणू स्वतःशीच. अविकाने हळूहळू दुःखी हसू दिलं, पण त्याचे प्रश्न ऐकून तिने उत्तर देण्याचा निर्णय घेतला. हे इतकं सोपं नसतं की तू विहिरीत उडी मारतोस, ती तितक्याच शांतपणे म्हणाली. तुला माहीत नसतं की ती विहीर आहे. कोणीच तुला सांगत नाही की समोर खड्डा आहे, कडं आहे, धोक्याची जागा आहे. ते फक्त तुला उडी मार असं सांगतात आणि तू मारतोस, कारण त्यांनाही माहीत असतं, तुलाही, की तू कधीच नाही म्हणणार नाहीस, ती म्हणाली. आणि स्वतःलाच हे कसं ऐकायला लागतंय याचं वाईटही वाटलं. हे सगळं घडलं की मगच कळतं की काय झालं होतं, ती म्हणाली शांततेने. आणि तुला वाटतं मी त्यासाठी टाळ्या वाजवाव्यात? तो संतापून म्हणाला. ती काय आहे मूर्ख? तो तिथेच उभा राहिला, तिचं बोलणं ऐकत. जसं तिने शांतपणे आपल्या चुका मान्य केल्या आणि पुन्हा त्याच चुका करण्याची तयारी दाखवली, तसं त्याला प्रचंड आश्चर्य वाटू लागलं. तिच्याच जीवनाची ती उर्मी कुठे होती? तो जिवंतपणा जो माणसाला स्वतःसाठी लढायला लावतो, योग्य गोष्टींसाठी उभं राहायला शिकवतो, स्वतःला इजा होण्यापासून वाचवतो. ती जणू पूर्णपणे शरणागती पत्करलेली होती. जी काही गोष्ट आयुष्यात आली ती निमूटपणे स्वीकारायची, तक्रार न करता जगायचं, असं काहीतरी. त्याला हे समजूनच येत नव्हतं. सामान्य माणसं चुका करतात, पण त्या चुका शिकवतात. एका वेळी एखादा चुकीचा निर्णय होतो, पण दुसऱ्यांदा ते विचार करतात, थांबतात. पण ती तसं करत नव्हती. तिचं वागणं कुठल्याही तर्काला न जुमानणारं वाटत होतं. जणू तिच्यात स्वतःचा बचाव करायची सुद्धा प्रवृत्ती नव्हती. आर्यनने हातांनी केस चाळले. चेहऱ्यावर प्रचंड अस्वस्थता होती. तो काय चुकवतोय? तिच्या भूतकाळात असं काही आहे का? कोणती जखम, एखादा प्रसंग, ज्यामुळे ती इतकी हरवलेली, इतकी दुर्बल बनली? कदाचित काहीतरी होतंच. त्याच्या मनात कुतूहल उमटलं. हिला समजून घ्यावं, जाणून घ्यावं, तिच्या मनाचा उलगडा करावा. पण सध्या उत्तरांपेक्षा त्याच्याकडे फक्त प्रश्न अधिक होते आणि वाढत चाललेली चिडचिड.
मी काही मागत नाहीये तुझ्याकडून आर्यन, ती म्हणाली. तिचा आवाज सौम्य होता, पण तिच्यात आतून वादळ उसळत होतं हे जाणवत होतं. आर्यनने तिच्या डोळ्यात पाहिलं, जणू उत्तर शोधत होता, पण ती बोलतच राहिली. तिचं बोलणं मोजून मापून, हळू स्वरात. मी तुला समजून घे असं सांगत नाहीये की तू माझ्या कृतीचं समर्थन कर असं म्हणत नाहीये. मी फक्त सांगतेय की मी कोण आहे, ती म्हणाली, जणू एका हलकाशा सुस्काऱ्यातून. मी एक अशक्त व्यक्ती आहे आर्यन. हे एक सत्य आहे जे मी कधीही लपवलं नाही, नाकारलं नाही. माझ्या आतून मला नेहमीच माहीत होतं आणि मी त्यासोबत जगायला शिकली आहे. तूही मला तसंच पाहिलं तर? तुला वाटलं की मी अशक्त आहे, नाजूक आहे आणि म्हणून तू माझ्यापासून दूर राहिलास तर मला आश्चर्य वाटणार नाही. नाही दुखणार, नाही राग येणार. ठीक आहे, ती म्हणाली. खांदे थोडेसे झुकले, जणू तिच्या स्वतःच्या असहाय्यतेचं ओझं तिने मान्य केलं होतं. नाही, हे ठीक नाही, आर्यन थोड्या मोठ्या आवाजात म्हणाला. मग वेळ आणि जागा लक्षात घेऊन आपला आवाज खाली आणला. हे काही ठीक आहे असं नसतं अविका. इतकं हरलेलं का वाटतंय तुला? तू तरुण आहेस, सुंदर आहेस, आयुष्य अजून खूप मोठं आहे तुझ्यासमोर. तू असं कसं म्हणू शकतेस? तुला आयुष्याची कुठलीच उमेद नाही का? ठीक आहे, आयुष्याने तुला एखादा मोठा धक्का दिला असेल आणि मला माहीत नाही काय झालं, पण मोठं नक्कीच असावं, कारण तू जशी वागतेस. पण तरीही. तो बोलता बोलता थांबला. तो इतका का काळजी करत होता की ती तिचं आयुष्य कसं जगेल किंवा तिने ते कसं जगावं, त्याला काय फरक पडत होता? पण काहीतरी फरक पडत होताच. अशी मुलगी जी स्वतःचं आयुष्य पूर्णपणे जगत नाहीये, तिने छाती ताट करून धीटपणे उभं राहायला हवं होतं. तिने त्याला सांगायला हवं होतं की गप्प बस, माझ्या गोष्टीत पडू नकोस. ती मिहिकासारखी असायला हवी होती. पण हे सगळं तसं नसलं की त्याला बेचैन वाटत होतं. कदाचित तो मान्य करणार नव्हता, पण हेच खरं होतं. त्याने तिच्याकडे पाहिलं आणि तिला पाहून असं वाटलं की ती कधीही रडेल. डॅम, घरात जा, तो रुखरुखीत स्वरात म्हणाला, आणि ही गोष्ट कुणासोबत बोलू नकोस, तो म्हणाला. ती त्याच्याकडे अशी काही नजर टाकून पाहत होती जणू काहीतरी बोलायचं होतं, पण मग ती काहीही न बोलता हळूहळू घरात निघून गेली. आर्यन तिचं जाणं पाहत राहिला. दरवाजा बंद झाल्यावर तो गाडीत बसला आणि हळूहळू आपल्या ड्राईव्हवेकडे वळला. मनात मात्र तिच्या बोललेल्या प्रत्येक शब्दांची गुंफण. त्याला मिहिकाशी बोलावंच लागणार होतं. काल रात्री तिने जे केलं ते योग्य नव्हतं. तिला जर वाटत असेल की ती मोठी झाली आहे तर निर्णय घेण्याइतकंच तिचं चुकीसाठी जबाबदारी घेणंही आवश्यक होतं. तो खोलीत पोहोचल्यावर आपसूक खिडकीजवळ गेला. अविकाच्या खोलीत अजूनही लाईट्स चालू होत्या. त्याने एक सुस्कारा सोडला. तिचं सावलीसारखं हलणं दिसत होतं आणि तो नाराजीने खिडकीपासून दूर वळला.
तो अंथरुणावर झोपला, पण झोपेस यायला वेळ लागला. आज सकाळीच त्याने अविकाला जवळपास बेशुद्ध केलं होतं आणि काही वेळापूर्वी तिच्या डोळ्यात पाणी आणलं होतं. तो हे सगळं का करत होता? ती जर शांत स्वभावाची होती तर त्याने असं वागायचं काय कारण होतं? तिला जर स्वतःसाठी उभं राहता येत नसेल तर त्याला ते कमजोरी वाटायला हवं का? अनेक लोकांना असा प्रश्न असतो. याचा अर्थ ते कमकुवत असतात असं नाही, ते फक्त आर्यनसारखे नसतात इतकंच. डॅम, यावेळी त्याला तिची माफी मागावी लागणार होती. तिची चूक नव्हतीच, पण त्याने फार पूर्वी कुणाकडून सॉरी बोलण्याची सवय सोडून दिली होती. हे काही सोपं नव्हतं. आर्यन नदीच्या काठी उभा होता, जिथे पाण्याचा सौम्य प्रवाह त्याच्या मनातल्या गोंधळाशी पूर्ण विरोधात वाटत होता. कपमध्ये असलेला कॉफीचा उबदारपणा त्याला थोडी शांतता देत होता, पण मन मात्र कालच्या रात्री घडलेल्या प्रसंगामध्ये अडकलेलं होतं. त्याला अविकाची माफी मागायची होती, पण ते खूप कठीण वाटत होतं. प्रथम त्याला तिला एकटीला गाठायला लागणार होतं आणि मग माफीचा शब्द बाहेर काढायचं धैर्य गोळा करावं लागणार होतं. सोपं नव्हतं हे. त्याने नदीकडे पाहत विचार केला, सकाळी मिहिकाशी झालेल्या संवादाबद्दल. ती नेहमीसारखी उत्साही, चळवळीत वाटत होती. तिला त्याच्या आतल्या वादळाची काही कल्पनाच नव्हती. पण आर्यनला माहीत होतं की हे तो हे जास्त वेळ टाळू शकणार नव्हता. त्याने खोल श्वास घेतला. थंड हवेने त्याच्या फुफ्फुसांमध्ये भर घेतली आणि तो स्वतःला तयार करत होता या कठीण कामासाठी. मिहिका सकाळी त्याच्याशी बोलायला आली होती. तिला कालच्या वागणुकीबद्दल खूप पश्चाताप झाला होता आणि तिला आपल्या चुकीचं गांभीर्यही कळालं होतं. आर्यनने तिला शांतपणे समजावलं होतं की प्रत्येक वेळी भूमिका घेणं आवश्यक नसतं. कधीकधी एक पाऊल मागे घेणं हेच योग्य असतं आणि सर्वांच्याच फायद्याचंही. तिने कबूल केलं होतं की तिनेच अविकाला जवळपास जबरदस्तीने सोबत नेलं होतं आणि अविकाने तिला सतत धोक्याची सूचना दिली होती, पण ती ऐकत नव्हती. हे ऐकून आर्यनला अजूनच वाईट वाटलं. त्याने तिला सांगितलं की पुढच्या वेळी अशा प्रसंगात किमान भावांपैकी एकाला बरोबर घे आणि तिने आपल्या रागावर नियंत्रण ठेवायला शिकलं पाहिजे. तिने वचन दिलं आणि मग माफी मागून निघून गेली. तेव्हापासून आर्यन विचार करत होता, अविकाला एकटं कसं गाठायचं, घरातले इतर कुणालाही न गुंतवता. त्याला वाईट वाटत होतं, कारण त्याने तिच्यावर खूप राग काढला होता आणि आता त्याचं मन खात होतं. त्याने एक घोट कॉफी घेतला, तेव्हाच डोळ्यांच्या कोपऱ्यातून एक हलकीशी हालचाल जाणवली. डॉन, त्याचा कुत्रा, ही हलकेच डोकं वर करत पाहू लागला, पण समजल्यावर की ती अविका आहे. त्याने पुन्हा डोकं पायांवर टेकवलं आणि डोळे मिटले. किसरने तर बघितलं सुद्धा नाही. आर्यनने आज त्यांना एवढा व्यायाम करून घेतला होता की ते थकलेले होते. त्याने पाहिलं, अविका सावधपणे त्यांच्या दिशेने येत होती. कदाचित ती खडकांजवळ जायच्या तयारीत होती. तिला तो स्पॉट खूप आवडतो हे त्याच्या लक्षात आलं होतं. ती थोडीशी घाबरलेली वाटत होती. तिची काही चूक नव्हती. तो आणि त्याचे हे दोन कुत्रे ह्यांच्यामुळेच ती असं वाटत होती हे त्याला पूर्णपणे माहीत होतं. ती काही फूट अंतरावर थांबली.
आम्ही चावत नाही, आर्यन सहज बोलून गेला, पण लगेच आपली चूक जाणवली. त्याला सौम्यपणे नम्रपणे बोलून माफी मागायची होती, असा उद्धटपणे नव्हे. हे असं आडवे का पडलेत? अविकाने हळू आवाजात विचारलं. हे आजारी आहेत का? आर्यनने तिच्या आवाजातील काळजी जाणली आणि तो गोंधळला. तिला या कुत्र्यांची भीती वाटायची. तिला ते फारसे आवडतही नव्हते. पण तरीसुद्धा जेव्हा तिने त्याचे कुत्रे निवांत पडलेले पाहिले तेव्हा ती त्याचं काही बिघडलंय का यासाठी चिंतित झाली. खरंच ती खूप वेगळी मुलगी आहे. नाही, ते आज जरा आळशी आहेत, तो म्हणाला. आज सकाळी त्यांना थोडा जास्त व्यायाम करायला लावला मी, त्याने सांगितलं. ती काही पावलं पुढे गेली आणि तो तिला बघत राहिला. ती डॉनजवळ येऊन उभी राहिली. डॉन लगेच पाठ फिरवत तिच्या पायाजवळ डोकं घासू लागला. आर्यनने पाहिलं. आधी तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं आणि मग सौम्य मृदू हास्य फुललं. तिचा चेहरा शांत आणि सौंदर्यपूर्ण भासत होता. याचा फर इतका मऊ आहे, ती हळू आवाजात म्हणाली. हवं असेल तर त्याला कुरवाळ, त्याला कानामागे खाजवायला फार आवडतं, आर्यनने सुचवलं. खरंच करू का? तिने थोडंसं संकोचत विचारलं. हो, आर्यनने खांदे उडवायची इच्छाही न मारता उत्तर दिलं. अविकाने हळूहळू गुडघ्यावर बसून कुत्र्याच्या डोक्यावर हात ठेवला. त्याने डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं. क्षणभर ती घाबरली, पण जेव्हा डॉन फक्त तिला शांतपणे बघत राहिला तेव्हा तिच्या मनातली भीती हळूहळू विरून गेली. त्याचे डोळे मोठे, सोनेरी तपकिरी, एका आत्म्याचं प्रतिबिंब वाटत होतं. तिने सावधपणे त्याच्या अंगावरून हात फिरवला. डॉनने आपलं डोकं दुसऱ्या बाजूला वळवलं. त्याचं शरीर आळशी वाटलं असलं तरी अविकाला जाणवलं की त्याचे कान सतत हलत होते, काहीही असामान्य आवाज ऐकण्यासाठी सजग. त्याचं फर खूपच मऊ होतं, तपकिरी, पांढऱ्या आणि काळ्या छटांचा सुंदर संगम. ती त्याला घाबरणं सोडून गेली. डॉनने तिच्या हातावर जीभ फिरवली आणि ती हसली नकळत. तो एक सुंदर प्राणी होता. दोघंही होते. तेवढ्यात किसर उठून तिच्याकडे आला. क्षणभर तिने आर्यनकडे पाहिलं, पण त्याच्या नजरेत आश्वासन होतं आणि तिला हळूहळू विश्वास वाटला की सगळं ठीकच होईल. किसर तिच्याजवळ येऊन तिचा हात हुंगू लागला आणि मग तो डॉनजवळ येऊन बसला आणि त्यानेही तिच्या दुसऱ्या हाताजवळ आपलं डोकं टेकवलं. जणू म्हणत होता, मला ही कुरवाड ना. तिने दोघांच्याही कानामागे हळूहळू हात फिरवला आणि काही क्षणांतच दोघींनाही डोळे मिटले. तिला आतून खूप शांत वाटलं. हे असंच करतात ते, तिने उठताना आर्यनचं म्हणणं ऐकलं. सगळ्यात चांगलं डिस्ट्रेस करणारे प्राणी आहेत, तो थोडं हसत म्हणाला. हे दोघं खूप सुंदर प्राणी आहेत, अविका थोडीशी संकोचून म्हणाली. हो ना, आर्यनने अभिमानाने उत्तर दिलं. तुला हे कुठे मिळाले? अविकाने विचारलं. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.